आजचा माझा व्हिडिओ हा एकदम वेगळ्या विषयावरचा आहे, कारण अलीकडे फसवणुकीचे प्रकार खूप वाढलेले आहेत.
नमस्कार, मी स्मिता साठे दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. आजकाल सायबर गुन्हे खूप वाढलेले आहेत आणि लोकांची प्रचंड प्रमाणावर फसवणूक होत आहे आणि त्याच्यात शेअर मार्केटमध्ये सुद्धा फसवणूक होत आहे. आणि या दृष्टीनं म्हणजे share market आपण अगदी नेहमी म्हणत असतो की सही आहे, सही आहे, म्युच्युअल फंड सही आहे, हे आपण ऐकत असतो. त्यामुळे शेअर मार्केटबद्दल आपल्याला प्रचंड आकर्षण असतं, पण त्यात ही एवढी फसवणूक आहे हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. फसवणूक झाल्यानंतर या गोष्टी सगळ्या कळतात. पण आज आपण एका खास व्यक्तीकडे तेवढ्यासाठी आलेलो आहे आणि ती व्यक्ती आहे यंग चाप एकदम मल्हार देवसाई, याच्याकडे मी आलेली आहे. हा मल्हार हा बी कॉम्प्युटर आहे आणि त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुद्धा आहे.
अर्थातच चॅनल शेअर मार्केटबद्दल आहे आणि सगळ्यांसाठी म्हणून ते चॅनल हिंदीमध्ये आहे. नमस्कार.
नमस्कार.
मल्हार, माझ्या मनातल्या गोष्टी या चॅनलमध्ये तुझं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आमच्या मनात सगळा हा गोंधळ आहे की ऍक्च्युली share market हे काही वेळेला पूर्वी तरी अगदी गॅम्बलिंग असंच आहे असंच म्हटलं जायचं, पण त्या प्रमाणात आता खूप लोक त्याच्याकडे आकर्षित होत आहेत.
धन्यवाद. बरोबर. बरोबर.
तर ते कसं काय, म्हणजे खरंच गॅम्बलिंग आहे का ते?
अ, खूप चांगला प्रश्न आहे ऍक्च्युली. आणि नमस्कार. अ, पहिल्यांदा मी तुम्हाला धन्यवाद म्हणतो, मला तुम्ही चॅनलवर इन्व्हाइट केलं आणि जी काही मला माहिती आहे ती मी द्यायचा प्रयत्न करेन आपल्या प्रेक्षकांना. अ, सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे समजलं पाहिजे, दोन गोष्टी आहेत. एक आहे गुंतवणूक, ज्याला आपण इन्व्हेस्टमेंट म्हणतो, आणि दुसरं आहे trading. अ, तुम्ही त्याला असं समजा, गुंतवणूक ही अशी गोष्ट आहे, आता मॅडम बीएसएनएल मध्ये कार्यरत होत्या, त्या जॉब करत करत सुद्धा गुंतवणूक करू शकतात. म्हणजे काय, आपले म्युच्युअल फंड झाले, आपले रिलायन्स, टीसीएस, इन्फोसिस सारख्या मोठमोठ्या कंपन्या झाल्या, त्याच्यामध्ये गुंतवणूक करणं ते सुद्धा शेअर मार्केटचा एक भाग आहे, त्याला आपण गुंतवणूक म्हणूया.
हं.
म्हणजे मला इन शॉर्ट काय म्हणायचंय, जॉब करत करत तुमचा फुल टाइम काहीही असेल, जॉब असेल, व्यवसाय असेल, ते करत करत तुम्ही गुंतवणूक करू शकता. trading हा पूर्ण एक वेगळं फील्ड आहे माझ्या मते तरी, आणि इन्व्हेस्टमेंट एक पूर्ण वेगळी फील्ड आहे. इन्व्हेस्टमेंट कोणीही करू शकतं, म्हणजे अक्षरशः पंधरा वर्षाच्या मुलापासून, ज्याला बाबा पॉकेट मनी मिळते शंभर रुपये, त्या मुलापासून ते साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद वर्षापर्यंतची सर्व माणसं इन्व्हेस्टमेंट करू शकतात. आणि त्यांनी शेअर मार्केटमध्ये शेअर मार्केटमध्ये आणि म्युच्युअल फंड्समध्ये.
शेअर मार्केटमध्ये. अच्छा.
म्युच्युअल फंड्स म्हणजे पण एक शेअर मार्केटचाच भाग आहे, पण बेसिकली इन शॉर्ट मला सांगायचं झालं तर हे सगळेच जण करू शकतात. आता राहिला मुद्दा trading म्हणजे काय. trading जसं मी म्हटलं, तो एक मेंटल स्पोर्ट मला वाटतो, मानसिक खेळ असल्यासारखं वाटतं. त्याच्यासाठी डेफिनेटली तुमची एनर्जी ऑन टॉप पाहिजे, तुमचा तुमच्या मनावर सगळ्यात मोठा ताबा पाहिजे.
हो.
जसं आपल्या चॅनलचं नाव मनातल्या गोष्टी आहे, Trading is all about handling your psychology. Imagine करा, तुम्ही चालता चालता तुमच्या पाकिटातनं पाचशे रुपये पडले, तुम्हाला किती मोठं नुकसान, किती मोठा धक्का बसतो एक सर्वसामान्य व्यक्तींना तरी नक्कीच.
अगदी, अगदी, अगदी.
पाचशे रुपये काय, शंभर रुपये जरी पडले तरी आपण म्हणतो अरे शंभर रुपयाची नोट पडली. तर ह्युमन सायकोलॉजीनुसार मॉनिटरी लॉस हँडल करणं आपल्या माइंडसाठी सगळ्यात टफ गोष्ट आहे. मॉनिटरी लॉस असेल किंवा ह्युमन लॉस असेल, या दोन गोष्टीचा लॉस माइंडसाठी फार अवघड असतो. आणि आणि trading म्हणजे तुम्हाला तो डेली बघायचा आहे, त्याला अनालाइज करायचंय, त्याच्यावर काम करायचंय आणि त्यानंतर परत पुढच्या दिवशी उभं राहून परत काम करायचंय. तो
मग मला आता असं म्हणायचं की आता तुझं जे युट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती नेमकं trading कुठलं, म्हणजे trading चे पण प्रकार आहेत, तर त्या प्रकारामधले तू ठराविक गोष्टीच्या trading बद्दल हे हे करतोस, कंटेंट तुझा आहे का पूर्ण शेअर मार्केटवरती आहे?
हम्म हम्म खूप आहेत, खूप प्रकार आहेत. Correct correct करेक्ट करेक्ट आता माझा जो कॉन्टेंट आहे, जर तुम्ही चॅनल माझं बघितलं तर तो पूर्ण आणि पूर्ण F N O trading, future and options trading बद्दल आहे.
yes.
आणि डेफिनेटली मी ज्या ज्या कुठल्या व्यक्तींना F N O बद्दल सांगितलंय, म्हणजे फ्युचर अँड ऑप्शन्स बद्दल सांगितलंय, पहिल्यांदा त्यांच्या मनात हेच येतं, अरे बापरे हे तर खूपच रिस्की आहे, इथं नाहीच, इथं पैसे डुबतातच, किंवा हा प्युअर प्ले म्हणजे स्टॉक मार्केट जर जसं म्हटलं त्याच्यापेक्षा जास्त
म्हणजे म्हणजे फ्युचर आणि ऑप्शन्स हा नेमका खरा प्रकार काय ते आधी, कारण ते केल्याशिवाय पुढे आपण नाही जाऊ शकत.
प्रकार काय. नक्की नक्की नक्की. मग आता मी फ्युचर अँड ऑप्शन्स म्हणजे काय आहे ते सांगतो. जसं आपलं share market आहे, मी फार सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करतोय.
हा.
share market म्हणजे आता रिलायन्स कंपनीचे तुम्ही शेअर घेतलेत शंभर रुपयाचे, ठीक आहे. शेअर आता unless and until Reliance Reliance कंपनीचं फार मोठं नुकसान होत नाही तोपर्यंत तुमचे शंभर रुपये सेफ असतात.
हम्म.
त्याच्यामध्ये चेंज किती होणार, पाच ते दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के, म्हणजे तुम्ही जे गुंतवलेले शंभर रुपये आहेत ते कमीत कमी होऊन ऐंशी सत्तर वर येऊन राहतात, तुमचे शून्य होत नाहीत, ठीक आहे.
हा. हम्म. हा. बर.
तसंच तसंच फ्युचर अँड ऑप्शन्स म्हणजे काय, फ्युचर अँड ऑप्शन्स म्हणजे हा एक बिझनेस आहे, कुणाचा तरी लॉस हा तुमचा प्रॉफिट असतो.
बरोबर.
आणि ही फार आणि याच एक्झॅक्ट गोष्टीमुळे ह्याला गॅम्बलिंग समजलं जातं.
अच्छा.
पण खरं सांगायचं झालं तर असं म्हणणं चुकीचं आहे, कारण जर तुम्ही सूक्ष्मतेनं विचार केलात, आपल्या जीवनामध्ये कोणाचा तरी लॉस आणि कोणाचा तरी प्रॉफिट, आपण जर सगळ्यालाच गॅम्बलिंग म्हणायला लागलो तर विचार करा, आपल्या देशामध्ये एकशे चाळीस करोड जनता आहे, फक्त अकरा जण आपल्या देशासाठी खेळतात, फक्त अकरा जण. आता ठीक आहे, मान्य एकशे चाळीस करोड लोक काही क्रिकेटर नाही होत आहेत, पण एक सिंपल विचार करा, लाखो लोक तरी त्या अकरा जणांसाठी संघर्ष करत असतील, कॉम्पिटिशन करत असतील.
हो.
फक्त त्यातले अकरा लोकांचं सिलेक्शन होतं, पंधरा राखीव धरून, सबस्टिट्यूट धरून तुम्ही कन्सिडर करा. म्हणजे सगळीकडे आपण असं नाही म्हणू शकत कोणाचं तरी नुकसान म्हणजे कोणाचा तरी फायदा आहे तर आपण त्याला ब्लाइंडली बाबा गॅम्बलिंग म्हणूया. पण trading म्हणजे F N O म्हणजे काय एक्झॅक्टली तेच आहे, कुणाचा तरी फायदा, सॉरी कुणाचा तरी नुकसान म्हणजे कोणाचा तरी फायदा आहे. आणि एफ एन ओ चा फुल फॉर्म आहे फ्युचर अँड ऑप्शन्स.
ऑप्शन.
त्याला रेग्युलेट केलं जातं गव्हर्नमेंट तर्फे. हे सगळ्याच्या सगळं रेग्युलेटेड आहे, each and every single rupee म्हणजे सिंगल रुपयाचा हिशोब गव्हर्नमेंटकडे असतो. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं, जसं तुम्ही आता तुमच्या जीवनामध्ये मेहनत करून शंभर रुपये इकट्ठे केले आहेत, त्यातले तुम्ही जर दहा रुपये वापरून, म्हणजे जस्ट मी पर्सेंटेज सोपं देण्यासाठी शंभर आणि दहा म्हणतोय, त्यातले दहा रुपये तुम्ही वापरून जर फ्युचर अँड ऑप्शन्स मध्ये येऊ इच्छिता तर तुम्ही येऊ शकता.
बर. बरोबर आहे.
आता आता आपला विचार असा असला पाहिजे, हे जे दहा रुपये आहेत ते शून्य होणारच आहेत.
बर.
त्याचं कारण आहे, ह्याला निगेटिव्ह थिंकिंग नाही म्हणणार, ह्याला प्रॅक्टिकल थिंकिंग म्हणणार आपण.
हा. बर.
अगं बाई! होय.
ते शून्य का होणार आहेत? कारण तुम्हाला आता जे मी म्हंटल की जो मानसिक लॉस आहे की बाबा जसा आता एक स्क्रीन समोर दिसतो तो trading म्हणजे काय, तुमच्या स्क्रीन समोर लॉस दिसतो, पाचशे रुपये गेले, हजार रुपये गेले, ते हँडल करून परत पुढच्या दिवशी एक योग्य निर्णय घ्यायची जी ताकद आहे ती आता आपल्याकडे नाहीये.
हो, हो. हो, हो.
ही फॅक्ट आहे.
बरं.
आता आता जस्ट इमॅजिन करा, मी उद्यापासून एक F N O trading, future and options trading चालू करतोय आणि त्यासाठी मी शंभर रुपयातले दहा रुपये वापरले.
बरोबर.
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. इथं जर चुकलो तर काहीही होऊ शकत नाही. म्हणजे काही म्हणजे शंभर दहाच म्हणत नाही मी, एक रुपया जरी आणला म्हणजे तुमची वन पर्सेंट ऑफ net worth, आता कुणाची तरी वन करोड आहे, ठीक आहे, नेटवर्थ, त्याच्यातले त्यांनी एक लाख वापरा ना.
हो. तर अ, तुझ्या चॅनलवरती आता एक्झॅक्ट म्हणजे कसं आहे की आता हे आपण फ्युचर ऑप्शनचं सांगितलं ना, एक्झॅक्ट तुझ्या चॅनलवरती तू काय काय म्हणजे सांगतोस, गाईड करतोस, टिप्स देतो, शिकवतोस अ, किंवा तो जो आलेख असतो अ, हां, graph तो अ, महत्त्वाचा असतो कारण ते ग्रीन Red ते बघून <laughs> तर हां, तर ते शिकवतोस का?
Correct correct graph, correct correct. <laughs> नाही, नक्कीच नक्कीच,
म्हणजे काय हे आहे की चॅनलला सबस्क्राईब करताना लोकं विचार करणार की आपल्याला या चॅनलमधून काय मिळणार आहे?
हो, नक्की नक्की. मी ओपनली सगळ्यांना माझ्या चॅनलवर पण हेच सांगतो, मी कुठलीही शिकवणी घेऊ शकत नाही या गोष्टीची, कारण त्याचं मी रिझन तुम्हाला आतापर्यंत सांगितलं, it is a mental sport, ते एक मेंटल ट्रेनिंग आहे.
हां.
आता तुम्ही, मी परत एकदा जिमचं उदाहरण देतो. तुम्ही जिम जॉईन केलं, एक मंथ जिम ट्रेनरना सांगितलं बाबा दहा उठाबशा काढ, दहा डिप्स काढ, दहा जोर मार, त्याचं काम ऍक्च्युली झालंय.
हां, बरोबर.
उरलेलं जे काम आहे पुढचे दोन वर्ष, ठीक आहे, मी काही जणांना योगा करून सूर्यनमस्कार घाला सांगेन, तिथं माझं काम संपलं.
ते स्वतःला करायचंय.
त्यांना शिकवीन की बाबा असे असे सूर्यनमस्कार घालायचे, असे असे डिप्स मारायचे, असं असं वजन उचलायचंय, असे असे बायसेप्स ट्रेन करायचे. त्यानंतर माझं काम संपलंय टेक्निकली. मी फक्त तेवढं करतो इन शॉर्ट सांगायचं झालं तर, कारण मी माझ्या चॅनलवर पण ओपनली सांगितलंय, मी कोणाला शिकवू शकत नाही ही गोष्ट.
बरं.
तुम्हाला मेहनत करून तीन ते चार वर्ष द्यायला लागतील. आणि आत्ता अनफॉर्च्युनेटली जसं तुम्ही सुरुवात केली त्या व्हिडिओची, फसवणूक होतीये ती याच डिरेक्शनला होतीये. रिअल पिक्चर नाही सांगितलं जात trading चं. आयदर लोक काय करतात, तुमचे पैसे मला द्या, मी तुम्हाला दर महिन्याला पन्नास टक्के रिटर्न देतो.
हो, हो. म्हणजे ती एक लोभीपणा जो हव्यास आहे तो वाढत जातो.
लोभीपणा कसं आहे, आता फॉर एक्झाम्पल मला क्रिकेटर व्हायचंय, मी माझ्या आई वडिलांना सांगतो मला क्रिकेटर व्हायचंय, त्याच्यासाठी जे काही खर्च लागतात ते करतात.
बरोबर.
पण असं आपण ऐकत नाही क्रिकेटच्या नादात ह्याचं घरदार गेलं.
हो.
ठीक आहे, युपीएससी मध्ये पण एवढाच सक्सेस रेट आहे जर सांगायचं झालं तर.
नाही, नाही. नक्की. हं.
वन पर्सेंट लोक फक्त I S I P S होतात, बाकीचे नव्याण्णव टक्के लोकांचं नुकसानच होतं.
हो, हो.
पण पण सगळ्यात मोठा डिफरन्स काय आहे, मी युपीएससी बनायचंय म्हणतो, युपीएससी मला करायचंय म्हणतो आई वडिलांना माझ्या, त्याच्यामध्ये मी समजा चार वर्ष दिली आयुष्यातली, त्याच्यामध्ये एक फिक्स्ड कॉस्ट आहे.
बरं. हं.
फिक्स्ड कॉस्ट काय आहे, कारण माझ्या क्लासेसचा खर्च आला, माझ्या राहण्याचा खर्च आला, तो पण आहे खूप, तो पण काही कमी नाहीये. दिल्लीमध्ये मी आता एक वर्ष होतो दिल्लीमध्ये, राजेंद्र नगर एरिया आहे युपीएससी इथला, तिथं एक रूम, फक्त एक रूम, एका बेडची किंमत पंधरा हजार रुपये पर मंथ आहे.
बापरे!
त्याचा जर तुम्ही हिशोब लावला तर निवांत वर्षाचे तीन साडेतीन लाख तुमची इन्व्हेस्टमेंट कुठेच नाही गेली.
हो, हो.
त्याला गुणिले तीन करा, चार करा. ठीक आहे. माझा मुद्दा काय आहे, काहीही असलं तरी त्याला एक फिक्स्ड कॉस्ट आहे. आणि मार्केटला सट्टा, जे एक सट्टा म्हणा, गॅम्बलिंग म्हणा, जुगार म्हणा, हे इमेज का झाली? कोणी तुम्हाला लिमिट नाही लावणार.
हां.
जर मी जसं एक वर्ष दहा हजारावर फक्त स्टिक होतो, तसं तुम्हाला फ्रीडम आहे.
हं.
तुम्ही दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारावर प्रॅक्टिस करू शकता. तुम्हाला काहीही बंधन नाहीये. तुम्ही इथं वीस लाखच घेऊन या आणि तुम्हाला इथं दहा हजार.
किंवा काय बरं.
आता हा चॉईस तुमचा आहे की तुम्ही इथं पंधरा वीस हजारावरनं दोन तीन चार वर्ष प्रॅक्टिस करायला किती वर्ष लागतील सांगता येत नाही. तुम्ही तुम्ही उद्या क्रिकेटर बनाल का चार वर्षात क्रिकेटर बनाल कोणी नाही सांगता येणार. पण एवढी मॅच्युरिटी पाहिजे की आत्ता मी अजून नाही व्यवस्थित हँडल करू शकत आहे माझ्या इमोशन्सना, माझ्या माइंडला, तर मी बाबा वीस लाख रुपये नाही आणायचे, मी वीस हजार वीस हजारच आणायचे. आणि ही एवढी मेंटॅलिटी नसल्यामुळं मग लोकांचा इन्फायनाइट लॉस होतो, मग घर जातं.
म्हणजे मला आता ह्या सगळ्या आपल्या चर्चेवरून मला असं लक्षात आलं की हा ॲक्चुअली मेंटल गेम आहे.
मेंटल गेम आहे. करेक्ट करेक्ट पूर्ण पूर्ण माइंडचा गेम आहे.
<laughs> पूर्णपणे म्हणजे आपला स्वतःवरती आपल्या स्वतःवरती प्रचंड कंट्रोल पाहिजे, की जो आताच्या मुलांच्या मध्ये नाही आहे.
नक्की. अनफॉर्च्युनेटली नाही. आणि क्विक मनी, क्विक मनी,
नाही आहे. क्विक मनी आणि पेशन्स नाही किंवा जरा काय झालं की एकदम ऑफ व्हायचं, चलबिचल होणं, एक्साइट होणं म्हणजे किंवा कुठल्या दुसऱ्या टोकाला जाणं.
चलबिचल होणं. करेक्ट.
आपण किती वाईट घटना ऐकतो, अशा वेळेला खूप काटा येतो, म्हणजे की असा लॉस झाला तर त्या मुलांना झेपेल का?
ते तर फार वाईट आहे, खूप खूप वाईट. नाही खरंच नाही.
त्यामुळं हां, ह्याच्यासाठी मग काय करता येईल आपल्याला?
याच्यासाठी, हा सॉरी सॉरी तुम्ही बोला. ह्याच्यासाठी माझं तरी मी जे स्वतः लाईफमध्ये इम्प्लिमेंट केलं, मी फ्युचर अँड ऑप्शन्स मध्ये यायच्या आधीच मी माझ्या आई आई वडिलांशी बोललेलो. आता जे मी ऑब्झर्व करतोय, खूप मुलांच्या ज्या चुका होत आहेत, मुलं, यंग मुलं म्हणा किंवा इव्हन मॅरिड कपल म्हणा, आपल्या फॅमिलीला इन्व्हॉल्व्ह नाही करत आहेत.
हो.
त्यांना कळलं पाहिजे ही फार धारदार शस्त्र आहे हे.
हां.
तुम्ही मी असं म्हण आता मी स्वतः ती गोष्ट करतोय, मी काय त्याला डिमोटिवेट करत नाही. ऍक्च्युली लोक असतात स्वतः पैसे कमवण्यासाठी trading ला प्रमोट करतात की trading मध्ये या, तुम्हाला टाइम फ्रीडम आहे, तुम्हाला मनी फ्रीडम आहे.
हो.
अरे त्याच्या आधीची पाच वर्षाची मेहनत कोण सांगणार?
खूप, खूप.
या सगळ्या फेक इन्फ्लुएन्सिंग जे आहे ते मी करत नाही, मी ते उलट करतो.
सगळं. हो.
मी त्यांना रियालिटी सांगतो. पहिल्यांदा आई वडिलांशी कन्सल्ट कन्सल्ट करा. जर तुम्ही मॅरिड असाल तर तुम्हाला पूर्ण फॅमिलीला सांगणं अनिवार्य आहे, खूप महत्वाचं आहे. तुमच्या पूर्ण फॅमिलीला माहित पाहिजे तुम्ही एवढ्या रिस्की फील्डमध्ये जाताय.
माहीत पाहिजे.
आता रिस्की आयुष्यात तसं बघायला गेलं तर सगळंच आहे.
रिस्क आहेच.
युपीएससी घ्या, I I T घ्या, क्रिकेटर बनायचं म्हणा, फुटबॉलर बनायचं म्हणा, सिंगर बनायचं म्हणा, रिस्क आहे. पण फरक काय आहे ही ना कोपऱ्यात बसून केली जाणारी गोष्ट होते मग काही काही मुलांसाठी, काही लोकांसाठी की माहितच नाही आपल्या वाईफला, आपल्या पॅरेंट्सना, आणि मी लाखो रुपये वापरत जातोय.
हां, पॅरेंट्सना.
This is very bad. आणि मी जेन्युअनली त्या दृष्टीनं, त्या डायरेक्शननं प्रयत्न करायचा, सॉरी काम करायचा प्रयत्न करतोय. माझं एकच तुमच्या प्रश्नाचं उत्तर तेच आहे की कसं करायचं, त्याचं उत्तर हेच आहे, फॅमिलीला कन्सल्ट केलं पाहिजे.
तर म्हणजे आता हे सगळं आपण थोडंसं शेवटी येऊया की हे सगळं जाणून घेऊन की आपली मेंटल कंडिशन काय आहे, कशी ठेवायला पाहिजे, याच्यात उतरताना आपण किती पूर्ण तयारीनिशी उतरलं पाहिजे, आपल्या घरातल्यांना विश्वासात घेऊन आपण ही गोष्ट केली पाहिजे, हे महत्वाचं ही गोष्ट आहे.
येस. येस. नक्कीच, नक्कीच. खूप महत्वाचं आहे.
आणि तुझ्या चॅनलला जे लोक सबस्क्राईब करतील, तुझं व्हिडिओज बघून या लोकांना या सगळा सगळं मार्गदर्शन अतिशय छान पद्धतीने मिळणार. हे तुझ्याशी बोलताना मला प्रत्येक वेळी जाणवत होतं की तू मो म्हणजे मोहात पाडत नाहीयेस, तू जी कंडिशन आहे, जी रियालिटी आहे, तू स्पष्टपणे सांगतोस की तुम्हाला ह्याच्यात यायचंय तर तुम्ही काय करायला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. रियालिटी आहे. हो.
तर तुझ्या ह्या सगळे जे मला वाटतं चारशे व्हिडिओज काहीतरी झालेले आहेत मल्हारचे, तर ह्या सगळ्यातून तुम्हाला सगळ्यांना नक्की मार्गदर्शन मिळणार आहे.
नक्कीच, नक्कीच.
आणि मल्हार, आज खूप तू छान गोष्टी सांगितल्या, तुझ्याकडे ऍक्च्युली भांडार आहे पण आपल्याकडे वेळेचं बंधन आहे.
<chuckles> नक्की, नक्की.
परत एकदा माझ्या चॅनल तर्फे तुझे खूप खूप आभार.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
मल्हारच्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. योग्य मार्गदर्शन मिळवण्यासाठी त्याचे व्हिडिओज जरूर जरूर बघा. नमस्कार.